नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल RajyogSpardha परीक्षा केंद्र यावर. आज आपण पाहणार आहोत भारत व जगातील पहिले अशा महत्त्वाच्या चालू घडामोडींवर. ह्या चालू घडामोडी का महत्त्वाच्या असतात? कारण कोणतीही परीक्षा घ्या, त्यामध्ये असे प्रश्न सहसा विचारले जातात. तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चल तर तर चला पाहूया भारत व जगातील पहिले. भारताचे पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन संग्रहालय हे कुठे आहे? तर हैदराबाद येथे. नेक्स्ट, भारताची पहिली मानसिक आरोग्य दूत, मेंटल हेल्थ अँबॅसेडर कोण आहे? तर दीपिका पादुकोण, जी एक ॲक्टर आहे. वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरमध्ये सुधारणा करणारे पहिले राज्य कोणते? केरळ. भारताची पहिला चित्ता सफारी सुरू करण्यात आली कुनो राष्ट्रीय उद्यान, मध्य प्रदेश येथे. भारताचे पहिले झोपडपट्टीमुक्त शहर चंदीगड, म्हणजे चंदीगड असं शहर आहे जिथं झोपडपट्टी नाहीये. भारताचा पहिला बालविवाहमुक्त जिल्हा बालोद, जो आहे छत्तीसगडमध्ये. भारताचे पहिले एकात्मिक कर्करोग संशोधन केंद्र, इंटिग्रेटेड ऑन्कोलॉजी रिसर्च सेंटर आहे गोव्यामध्ये. स्वयंसहायता गटांना ओळखपत्र देणारे भारतातील पहिले राज्य तमिळनाडू. जगातील पहिले ए आय निर्मित जिनोम व्हायरस स्टॅनफोर्ड विद्यापीठ व आर्क इन्स्टिट्यूट अमेरिका येथे आहे. आशियातील पहिले महिलांसाठी कर्करोग उपचार केंद्र अपोलो नवी अथिने, नवी दिल्ली. बिहारची पहिला fight master Mariam Fatima. Da Vinci robotic सिस्टीमवर प्रशिक्षण देणारे पहिले शासकीय महाविद्यालय एम्स दिल्ली. भारताचा पहिला पी एम मित्रा पार्क मध्य प्रदेश. जगातील पहिली ए आय निर्मित मंत्री डी एला नियुक्त अल्बेनिया. जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ नवी दिल्ली. भारताचे चौथे पूर्ण सा साक्षर राज्य हिमाचल प्रदेश. पॅलेस्टाईन राज्याला मान्यता देणारा जी सेव्हन मधील पहिला देश फ्रान्स. भारताचा पहिला ए आय आधारित आदिवासी भाषा अनुवादक आदिवानी.
भारताचे पहिले पूर्णपणे डिजिटल साक्षर राज्य केरळ. भारताची महिला ए आय आधारित अंगणवाडी सुरू केली आहे महाराष्ट्र येथे. भारताची पहिली गवताळ प्रदेश पक्षीगणना काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. पशुधन व कुक्कुटपालनाला कृषी दर्जा देणारे पहिले राज्य महाराष्ट्र. पशुधन व कुक्कुटपालनाला हे झालंय. भारतीय नौदलाची पहिली महिला फायटर पायलट आस्था पुनिया. भारताचा पहिला ॲक्वाटेक पार्क आसाम. भारताची पहिली ट्रान्सजेंडर क्लिनिक आहे हैदराबादमध्ये. भारताचे पहिले फुलपाखरू अभयारण्य केरळ. समुद्री क्षेत्रातील पहिली बिगर बँकिंग वित्तीय कंपनी सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन. योगधारण राबवणारे भारतातील पहिले राज्य उत्तराखंड. माउंट एव्हरेस्ट सर करणारी सी I S एफमधली पहिला पहिली महिला गीता सामोता. आंतरराष्ट्रीय अंतराळात स्थानक गाठणारा पहिला भारतीय शुभांशु शुक्ला. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, हा प्रश्न येऊ शकतो, शुभांशु शुक्ला. तर हा आहे पार्ट वन. पुढच्या पार्टमध्ये अजून काही भारत व जगातील पहिले असे महत्त्वाच्या चालू घडामोडींवरील व्हिडिओ आपण घेऊन येऊ. तोपर्यंत बाय.